स्किनसाठी तुम्ही कुंकुमादी तेल यूज करता का? कुंकुमादी तेल स्किनवर वापरायचं कसं हे तुम्हाला माहीत आहे का? नसेल माहीत तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. आजचा आपला विषय आहे की स्किनसाठी एक असा तेल जो आयुर्वेदिक सुद्धा आहे आणि रातोरात तुम्हाला ग्लोईंग स्किन नक्कीच मिळू शकते. ते तेल म्हणजे कुंकुमादी तेल. चमकदार आणि गोऱ्या त्वचेसाठी कुंकुमादी तेल अत्यंत फायदेशीर ठरतं. हे एक हर्बल आयुर्वेदिक तेल आहे. कुंकुमादी तेलाला केशराचं तेल म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हे तेल अनेक घटकांचं मिश्रण करून बनवलं जातं. यामध्ये चंदन, तिळाचं तेल आणि केशर सारखे पदार्थ असतात. या तेलामध्ये antioxidants, moisturiser, antibacterial, anti inflammatory आणि अँटी मायक्रोबायल गुणधर्म असतात. हे तेल चेहऱ्यावरील चट्टे, मुरुम आणि त्वचेचा टोन इत्यादी समस्या दूर करण्यासाठी आणि तो त्वचेचा टोन मेंटेन ठेवण्यासाठी वापरलं जातं. हे त्वचेवरील काळपटपणा कमी करण्यासाठी सुद्धा मदत करतं. कुंकुमादी तेलाने त्वचेला पोषण नक्कीच मिळतं. हे आपल्या त्वचेसाठी खूप फायदेशीर ठरतं. अजून काय काय आहेत फायदे या कुंकुमादी तेलाचे, चला जाणून घेऊयात. Number 1, hyper pigmentation. कुंकुमादी तेलाने त्वचा चमकदार तर होते, शिवाय पिगमेंटेशन कमी होण्यासाठी सुद्धा मदत मिळते. हे शक्य होतं ते यातील अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्मांमुळे. यात antioxidants, anti hyper pigmentation, anti inflammatory गुण असल्यामुळे रासायनिक प्रक्रियेमुळे जो स्किनला त्रास होतो तो कमी होण्यासाठी मदत होते. नंबर 2, सनस्क्रीन. हे एक नैसर्गिक रूपात सनस्क्रीनचं काम सुद्धा करतं. याने त्वचा मॉइश्चराईज होण्यासाठी खूप मदत करतं. यामुळे प्रदूषणामुळे स्किनला जर काही त्रास होत असेल तर त्यावर संरक्षण कवच म्हणून ते काम करतं. Number 3, pimples. यात अँटीऑक्सिडंट्स आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुण आढळल्यामुळे पिंपल्सवर उपचार करता येतो. यात हलकं क्लिन्झिंग प्रभावामुळे मुरुमांपासून लवकर सुटका मिळते. याने नियमित मालिश केल्याने मृत कोशिका बाहेर पडतात आणि त्वचा नीट क्लीन होते. याने पिंपल्सचा त्रास सुद्धा कमी होण्यासाठी मदत मिळते. नंबर 4, डाग विरहित त्वचेसाठी. त्वचेवरील काळे डाग कमी करून त्वचेचा रंग सुधरवण्यासाठी तेल मदत करतं. पिंपल्सचे डाग नाहीसे होतात, त्वचेवरील सूज कमी होते. या तेलामुळे नैसर्गिक रंग जो तुमचा आहे त्वचेचा तो तसाच मेंटेन राहण्यासाठी मदत मिळते. नंबर 5, काळी वर्तुळे दूर होतात. यात हळद आणि चंदन असतं, त्यामुळे त्वचेचा टोन हा चांगला राहतो. डोळ्याखाली जर डार्क सर्कल्स असतील तर ते कमी होतात. त्वचेला चांगल्या पद्धतीने पोषण मिळतं. चेहऱ्याचे स्नायू नरम होतात, त्वचेवरील चमक कायम टिकून राहते. हे अँटी एजिंगचं सुद्धा काम करतं आणि ह्याचा वापर केल्याने त्वचेचं तारुण्य टिकून राहतं. शिवाय तुमच्या स्किनवरील जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते सुद्धा चांगलं होतं. तुम्ही हे जे तेल आहे ते आठवड्यातून 2 ते 3 वेळा यूज करू शकता. रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही या तेलाने स्किनवर मालिश करून तसंच ते राहू द्यायचंय. याने तुम्हाला तुमच्या स्किनवर बदल झालेला नक्कीच दिसून येईल. इन केस तुमच्या स्किनवर हे तेल सूट होत नसेल किंवा तुम्हाला डाऊट असेल की हे तेल वापरलं तर खरंच सूट होईल का, तर ते वापरण्याआधी डॉक्टरांचा किंवा तज्ज्ञांचा सल्ला हा नक्कीच घ्या.
या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते मात्र नक्की करा. पाहत रहा lokmat Sakhi.